नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे दीप अमावस्या. तुमच्या घरातील जे काही दिवे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. बघा, तुमच्या घरात जे कोणते दिवे आहेत ना ते तुम्हाला घेऊन घासून स्वच्छ पुसून तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. आणि दिव्याला खाली तांदळाचे आसन द्यायचे आहे. तांदूळ हा अखंड असावा, तुटलेला फुटलेला नसावा, तो अखंड असावा, म्हणजेच अक्षदा ह्या तुटलेल्या कधीही पूजेत वापरू नयेत. तर इथे माझ्याकडे बघा फार काही दिवे नाही आहेत माझ्याकडे, छोट मोठे धरून पाच आहेत, ते मी पाच इथं प्रज्वलित करत आहे. सर्व दिवे आपल्याला मांडून घ्यायचे आहेत. सर्व दिवे आपल्याला व्यवस्थित मांडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यात तेल घालायचं आहे. आता बघा, तिळाचं तेल घालतात, पण माझ्याकडे तिळाचं नाही, त्यामुळे मी माझ्याकडं आहे तेच तेल मी दिव्यांमध्ये घालून घेत आहे. बघा, काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि कोणतीही सेवा उपाय आपण जे करतो ते आपल्याला कुठं ना कुठं त्याचं फळ मिळून जात असतं. त्यामुळे बघा, स्वामी समर्थ केंद्रानुसार तुम्ही ज्या काही सेवा करत असताना त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. बघा, दिवे प्रज्वलित करताना एका दिव्याला दुसरा दिवा कधीही एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करायचा नसतो. आता हे सर्व दिवे आपण प्रज्वलित करून घेऊया आणि त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून घेऊया. या प्रकारे तुम्ही दिवे लावून घेऊ शकता. आता आपण त्यांना हळद कुंकू लावून घेऊया. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा. तुम्ही शुभम करोती म्हणू शकता. बघा, आपण जे करतो, आपण जसे वागतो, केलेली कृती आपली मुले बघत असतात आणि तेही पुढे तसेच करत असतात. दीप प्रज्वलित केल्यानंतर बघा, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, स्वतःच्या कपाळाला सुद्धा लावून घ्यायचं आहे. आणि त्याआधी आपली नेहमीची देवपूजा जी आहे, म्हणजे सायंकाळी आपण देवासमोर दिवा प्रज्वलित करतो, तो केलेला असावा. आता बघा, मी सकाळी दिवा प्रज्वलित केलेला तो अजूनही तसाच आहे. आणि आत्ता परत हे पाच दिवे मी प्रज्वलित केलेले आहेत. तुमच्याकडे जी कोणती फुले आहेत ती फुले तुम्ही ठेवू शकता. आता बघा, आज फुले नाही आहेत माझ्याकडे, तर मी ही गुलाबाची फुले मिळाली आहेत मला झाडाची, तीच मी इथे ठेवत आहे.
तुमच्या मनातील भाव हे महत्त्वाचे आहेत. प्रत्येक गोष्ट सगळीच असावी, फुलेच असावीत, खूप सारी फुले असावीत, माझ्याकडे खूप सारे दिवे असावेत असं नाही. तुमच्याकडे जे काय आहे त्याच्यात तुम्ही अशी पूजा मांडणी करू शकता. छान अशी रांगोळी काढू शकता. आता बघा अजून नित्यसेवा व्हायची आहे, तर तुम्ही सुद्धा असे दीप प्रज्वलित केले असतील. आता बघा या दिव्यांना कणकीच्या दिव्यांनी आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. चला तर अजून सेवा बाकी आहे, तर तुम्हीही अशी पूजा मांडणी असे दिव दीप प्रज्वलित केले असतील तर सर्वांना शुभ संध्याकाळ आणि श्री स्वामी समर्थ.